नमस्कार. माणूस वेडा का होतो हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचा सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे अतिदुःख व उपासमारी. अतिदुःखामुळे, या उपासमारीमुळे सुद्धा माणूस वेडा होतो. एखाद्या माणसाची सहनशीलता फारच कमी असते, त्याचं काळीज फारच हलकं असतं. तो एखादी घडलेली घटना किंवा अतिदुःख तो सहन करू शकत नाही. या घटनेचा, या अतिदुःखाचा त्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो, त्याच्या मेंदूवर आघात होतो आणि सारखा तो त्याच विचारात असतो, हे असं कसं झालं, हे कसं झालं. सतत त्याच विचारात असल्यामुळे, सतत त्या दुःखाच्याच विचारात असल्यामुळे आणि त्यातच गुरफटून राहिल्यामुळे, गुंतून राहिल्यामुळे, सतत रडत असल्यामुळे, त्याच दुःखामध्ये असल्यामुळे, त्याच प्रसंगातून तो बाहेर न निघाल्यामुळे, सतत सतत तोच विचार केले करत असल्यामुळे त्याचा तोल जातो, त्याचा मेंदू सरकतो, त्याचा मेंदूचा तोल जातो, मेंदूचा तोल बिघडतो आणि तो मनुष्य वेडा होतो, पागल होतो. कारण एखाद्याची सहनशीलता फारच कमी असते, एखाद्याचं काळीज फारच हलकं असते, एखाद्याला साधी साधी गोष्ट सहन होत नाही, तर एवढी मोठी घडलेली घटना, एवढं मोठं दुःख, एवढी भयानक घटना, एवढा भयानक प्रसंग त्याला कसा सहन होईल? आणि त्यामुळे त्वरित त्याच्या मनावर आघात होतो, त्याच्या मेंदूवर आघात होतो आणि तो त्याचा मेंदू तो सहन करू शकत नाही आणि म्हणून त्या माणसाला झटका येतो आणि तो मनुष्य वेडा होतो. परंतु कितीतरी भयानक घटना असेल, कितीतरी भयानक दुःख असेल, तरी त्याने या दुःखातून स्वतःला सावरलं पाहिजे, या प्रसंगातून, या दुःखाच्या प्रसंगातून स्वतःला बाहेर काढलं पाहिजे, स्वतःला समजवलं पाहिजे, स्वतःच्या मनाला समजवलं पाहिजे. कारण या घडणाऱ्या घटना चुकत नसतात, या काही आपल्या हातात नसतात. एकदा गेलेली वेळ परत येत नाही, या झालेल्या घटना परत भरून निघत नाहीत, कारण हे आपल्या काही हातात नसतं. केव्हा कोणती घटना घडल, को केव्हा कोणती वेळ येईल, केव्हा कोणती परिस्थिती येईल, हे काही आपल्या हातात नसतं. म्हणून यातून स्वतःला सावरायला पाहिजे, स्वतःला सांभाळायला पाहिजे. म्हणून या प्रसंगातून, या अतिदुःखमय प्रसंगातून स्वतःला सावरावं, स्वतःचा तोल जाऊ देऊ नये, स्वतःला सांभाळावं. एखाद्या माणसाने सुद्धा या दुःखी माणसाला समजून सांगावं, त्याचं सांत्वन करावं, त्याला गोष्टी समजून सांगून त्याला ताळ्यावर आणावं, त्याचं दुःख निवारण करावं, त्याचं सांत्वन करावं, त्याला चांगल्या गोष्टी समजून सांगाव्या. कारण एकदा झालेली घटना परत भरून निघत नाही, एकदा गेलेली वेळ परत येत नाही. झालं ते झालं, पुन्हा इथून नव्यानं जग निर्माण करायचं. कारण झालं गेलेलं आपल्या काय हातात नाही. एखादी घटना, प्रसंग, स्थिती, परिस्थिती काय आपल्या हातात नाही. म्हणून असं म्हणून त्याला माणसाला समजून सांगायचं, त्या माणसाने सुद्धा स्वतःला सावरायचं, स्वतःला सांभाळायचं. तो माणूस जर त्या स्थितीतून, त्या प्रसंगातून, त्या अतिदुःख स्थितीतून सावरला नाही, त्याने जर त्या स्थितीला सांभाळलं नाही, त्या परिस्थितीला ॲडजस्ट केलं नाही, तर तो मनुष्य वेडा होऊ शकतो, पागल होऊ शकतो. तसेच या अति झालेल्या दुःखामुळे, या अति आलेल्या प्रसंगामुळे तो सतत रडत असतो. त्याचं का कोणतंही भान नसतं, स्वतःकडे कोणतंही भान नसतं, तो सतत दुःखातच असतो आणि एका विचारात तो मग्न असतो. काय काय जण तर रडतही नाहीत, एका आपल्या विचारातच गुल गुरफटलेले असतात. मग अशा वेळेस तो मनुष्य कोमामध्ये जाण्याची भीती असते, कारण तो मनुष्य बोलत नाही, रडत मी नाही, काहीच करीत नाही, फक्त सारखा विचार करत राहतो, सारखा विचार करत राहतो. कारण त्याच्या मनावर इतका आघात झालेला असतो, कारण त्याला अति दुःख आलेलं असतं. आणि या दुःखातून सावरणं त्याला फार कठीण जातं, अति कठीण जातं आणि तो स्वतःला सावरू शकत नाही. सारखा विचारत राह सारखा विचार करत राहतो, सारखा विचार करत राहतो, रडतही नाही, बोलतही नाही, काहीच करत नाही, सारखा विचार करतो. त्यामुळे तिच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो, त्याचा मेंदू सरकतो, त्याचा तोल जातो आणि तो मनुष्य वेडा होतो. म्हणून अशा माणसाला त्वरित सांभाळणे, अशा माणसाला सावध करणे, अशा माणसाला सावरणे फार गरजेचं आहे. म्हणून दुःखातून स्वतःला सावरा, स्वतःला सांभाळा, सावध राहा, सतर्क राहा. किती जरी दुःख आलं, कितीतरी संकट आले, कितीतरी अडचणी आल्या, समस्या आल्या, तरी या दुःखातून स्वतःला सावरा, स्वतःला सांभाळा, सावध राहा, नेहमी सावध राहा, सतर्क राहा आणि दुःखातून स्वतःला बाजूला काढा, या परिस्थितीतून निघा. कारण या परिस्थितीतून जर निघाली नाही, या प्रसंगाला जर सावरलं नाही, या परिस्थितीला जर ॲडजस्ट केलं नाही, तुम्ही वेडे होऊ शकता, पागल होऊ शकता. म्हणून तुम्ही स्वतःला सांभाळा, स्वतःला सावरा, आणि सावध राहा, नेहमी सावध राहा, सतर्क राहा, भान हरपू देऊ नका. किती दुःख येवो, किती घटना घडो, किती अतिदुःख हो या काही हो, कसंही हो, परंतु स्वतःला सावरा. कारण तुम्ही आहे तर तुमचं जीवन आहे, तुम्हाला जीवन जगायचं आहे, तुमचे लेकरं आहे, तुमचा परिवार आहे. म्हणून या दुःखातून स्वतःला सावरा, स्वतःला सांभाळा, सावध राहा, सतर्क राहा. ज्यात विचार करतच राहू नका. झालं ते झालं, आपल्या काय हातात नाही, गेलेली वेळ एकदा काय येत नाही. घटना घडत असतात, संकट येत असतात, समस्या येत असतात, दुःख येत असतात, अडचणी येत असतात. या अडचणीला, दुःखाला, समस्याला, संकटाला धैर्याने व निकाराने सामना देण्याची हिंमत आपल्यात पाहिजे. म्हणजे आपल्या सहनशीलता पाहिजे, संयम पाहिजे, एखादी गोष्ट सहन करण्याची क्षमता पाहिजे. म्हणून या दुःखातून स्वतःला सावरा. कारण आता दुःख अतिदुःखामुळे मनुष्य वेडा होऊ शकतो, पागल होऊ शकतो. कारण अशा वेळी या अतिदुःखा झाल्यामुळे एखाद्या माणसाला काही समजत नाही, त्याला काही बोलत तरी त्याच्या मनावर काही इफेक्ट पडत नाही. तो एका विचारात गुंतलेला राहतो की असं झालं कसं, असं झालं कसं, देवानं असं केलं कसं, असं झालं कसं, देवानं असं केलं कसं, असं झालं कसं. याच विचारात तो गुरफटलेला असतो, याच विचारात तो गुंतलेला असतो. म्हणून अशा माणसाला बाहेर काढणं आवश्यक असतं, अशा माणसाला सावरणं आवश्यक असतं, अशा माणसाला सांभाळणं आवश्यक असतं. म्हणून अशा माणसाला समजून सांगावं. आणि या अतिदुःखामुळे दुसरे कारण म्हणजे तो जेवण करत नाही, जेवण करीतच नाही. आणि जेवण न केल्यामुळे, तो उपासही राहिल्यामुळे, या उपासमारीमुळे सुद्धा तो पागल होऊ शकतो, वेडा होऊ शकतो. कारण जेवण केलं तरच हे अवयव सर्व चालतात, व्यवस्थित चालतात. जर जेवण नाही केलं तर अवयव चालत नाही, मेंदू कार्य करत नाही, मेंदूचं कार्य चालत नाही, मन लागत नाही, कशातच काही भान राहत नाही. म्हणून जेवण करावंच लागतं. परंतु अतिदुःख झाल्यामुळे तो जेवणच करीत नाही. दोन दिवस हो, तीन दिवस हो, चार दिवस त्या दुःखातच, त्या विचारातच राहतो. आणि जेवण न केल्यामुळे, उपासमारी राहिल्यामुळे आणि अतिदुःखामुळे तो वेडा होतो. म्हणून किती दुःख हो, किती मोठे प्रसंग हो, काहीही हो, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, स्वतःचं जीवन धोक्यात टाकू नका.
स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, निरोगी राहा, वेळेवर जेवण करा आणि स्वतःला सावरा, स्वतःला सांभाळा. पण मित्रांनो, किती जरी दुःख आलं असेल, किती जरी भयानक घटना घडल्या असतील, काय जरी झालं असेल, तर स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःला सावरा, स्वतःला सांभाळा. कारण उपासमारी आणि अतिभयानक दुःख, अतिताण, अति विचार यामुळे मनुष्य वेडा होऊ शकतो, पागल होऊ शकतो. म्हणून दुःख्या दुःखदायी माणसाला सांभाळा, त्याचा सांत्वन करा, त्याला समजून सांगा, त्याला जेवू घाला, प्रत्येक गोष्ट त्याला वेळोवेळी समजून सांगा, त्याला समजून सांगून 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 त्याला वाटेवर आणा, व्यवस्थित आणा आणि त्याला प्रेम द्या. अशा माणसाला प्रेमाची गरज आहे, अशा माणसाला प्रेम द्या, त्याचं सांत्वन करा, राग राग करू नका, त्याच्यावर चिडू नका, त्याच्यावर ओरडू नका. तर अशा माणसाला प्रेम द्या, जीव लावा, त्याला व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे समजून सांगा, त्याला जेवू घाला, त्याचं समाधान करा, त्याला समजून सांगा की ज्या घटना आहेत त्या घडतच असतात, संकट येतच असतात, समस्या येतच असतात, अडचणी येतच असतात, हे काही आपल्या हातात नाही, हे मरण काही आपल्या हातात नाही, एकदा गेलेली वेळ परत येत नाही, ते झालेल्या घटना भरून निघत नाहीत. मग आता एवढा विचार करून काय उपयोग, एवढा रडून काय उपयोग? झालं ते झालं, हे आपल्या हातात नाही, हे देवाच्या हातात आहे, आपल्या हातात काही नाही, असं त्याला समजून सांगा, त्याचं सांत्वन करा, त्याचं समाधान करा आणि त्याला जेवू घाला. आणि अशा माणसाला प्रेम द्या, तरच तो मनुष्य चांगला राहील, त्याची मनस्थिती चांगली राहील, त्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होणार नाही, त्याचा मेंदूचा तोल जाणार नाही आणि तो मन मनुष्य व्यवस्थित राहील, तो वेडा होणार नाही. म्हणून अतिदुःख, उपासमारी हे प्रमुख कारणे आहेत मनुष्य वेडा होण्याचे. म्हणून या माणसाला सावरा, त्याला त्या परिस्थितीतून बाजूला काढा आणि म्हणून सावधान राहा, सतर्क राहा. किती दुःख येवो, किती भयानक घटना घडो, किती जबरदस्त घटना घडो, किती प्रसंग मोठा येवो, या किती काळ दुःखाचा येवो, या किती भयानक प्रसंग घडो, परिस्थिती येवो, समस्या येवो, अडचणी येवो, संकट येवो, याचा निकाराने धैर्याने सामना करा, शिका. एकदा झालेलं का परत होत नाही, झालं ते झालं.
म्हणून झालेल्या घटना काय आपल्या हातात नाही. वेळ असो काही असो हे आपल्या हातात नाही. केव्हा कोणती घटना घडेल, केव्हा कोणती वेळ येईल, या कोण केव्हा कोणती परिस्थिती घडेल, केव्हा कोणती परिस्थिती घडेल हे काय आपल्याला सांगता येत नाही. म्हणून हे काय आपल्या हातात नाही. म्हणून स्वतःला सावरा, स्वतःला सांभाळा, त्या अतिदुःखातून बाहेर या, त्या प्रसंगातून बाहेर या, सावधान राहा, सतर्क राहा आणि स्वतःचं जीवन जगा आणि आपल्या परिवाराला सांभाळा, आपल्या रिश्ते नात्याला सांभाळा. सतत रडत बसू नका, विचार करत बसू नका. झालं ते झालं, नव्याने पुन्हा अस्तित्व निर्माण करा, नव्याने जगा, जीवन जगा. जीवन भरपूर आहे, जीवन जगा, आपल्या परिवार सांभाळा आणि स्वतःकडे, स्वतःच्या प्रकृतीकडे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. लक्षात ठेवा, उपासमारी आणि अति दुःख यामुळे मनुष्य वेडा होतो. म्हणून सावधान राहा, सतर्क राहा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.